मानोरा शहरातील धम्मभूमी बुद्धविहार येथे बुद्धपोर्णिमा साजरी. मानोरा शहरातील धम्मभूमी बुद्धविहार येथे दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी बुद्ध पौर्णिमेनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बुद्ध पौर्णिमेचा सामूहिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सर्वप्रथम गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचे व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले व हार अर्पण करण्यात आले. यानंतर उपस्थित उपासक उपासिकांनी महामानवाच्या प्रतिमेस हार अर्पण केले. सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. त्यानंतर मार्गदर्शक म्हणून आयुष्यमान बाळासाहेब टेरे, प्राचार्य मनवर साहेब यांनी मार्गदर्शन केले. यानंतर धम्मभूमी ग्रुप स्थापन करणारे अजिंक्य नवघरे यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिनींना नवघरे परिवारातर्फे अल्पोहार देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी सुनील रामकृष्ण मनवर, रंजना सुनील मनवर, माणिक डेरे, श्रीकृष्ण मनवर, बाळासाहेब डेरे, वामन शिवराम नव नवघरे, सौ रंजना सुनील मनवर, सुमेध चक्रनारायण मानोरा, रजनी सौ रजनी भगत, शीला किशोर मनवर, उषाबाई रामधन भगत, सौ स्वाती सुनील पडघान, सौ सीमा दौलत सावळे, सौ संगीता वामन नवघरे, सौ करुणा शरद इंगोले, योगिता प्रशिव भगत, किशोर आनंदा मनवर, सुभाष आडुळे सर, अक्षय वामनराव नवघरे, डॉक्टर भीमपाल भगत, सुनीलजी प्रधान आदी उपासक उपस्थित कार्यक्रमाला उपस्थित होते. Gajanan Panditkar, Washim twenty four news.